आजचा जो आपला 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो पोटाचा व्यायाम करणार आहे आपण. जे नवीन लोक पहिल्यांदा बघून करणार आहेत त्यांनी रिपिटेशन कमी करायचे. डायरेक्ट पहिल्याच दिवशी पोटाचा व्यायाम करू नका, तर पोटात गोळा येणार आहे आणि आता व्यायाम केल्यानंतर उद्या परवा दिवशी पोटात दुखणार जर पहिल्यांदा करत असाल तर. बाकीच्यांनी माझ्याबरोबर करायचं आहे. शक्य आहे तेवढं टार्गेट पूर्ण करा. 10 काउंट असतील, 20 काउंट असतील. जे जुने लोक आहेत त्यांनी पोटात गोळा आला तर त्या साध्या साध्या स्टेप करायचे आहेत. शुभम काउंट करेल. नवीन लोकांनी जरी करणार असाल तर रिपिटेशन 5, 6 किंवा 7च करायचे. पहिल्यांदा वॉर्मअप करूया. टायमर लावतो, 10 मिनिटात टायमर लावलेला आहे. सुरू करूया आपण वॉर्मअप. हा, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. फ्रंट बॅक 1, 2,
1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हात समोर घ्यायचे. हा, 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. कमरेवरती हात ठेवायचे. कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय जवळ घ्या, गुडघे पुढे आणि माग. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय बदलायचा दुसऱ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. ओके. पायात अंतर. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके. आहे असंच पायात अंतर साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके. पाय जवळ घ्यायचे. 20 जंप करतोय आपण. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त जागेवर चाललं तरी चालतंय. नवीन लोकांनी 10 रिपिटेशन करा. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. ओके. खाली बसतोय आता आपण. अंतराला काहीतरी मऊ असेल तर घ्या.
हां, पोटाचा व्यायाम असणारा सगळा आपला. नवीन लोकांनी रिपिटेशन फक्त कमी करायचे आहेत. ज्यांचं पोट जास्त आहे, ज्यांना झोपून जमत नाही, त्यांना ज्या बसून स्टेप जमतात त्या साध्या साध्या आता ज्या शिकवतो त्या तिथे ॲड करायच्या तरी पण चालतात. ठीक आहे. हां, पहिल्यांदा बघा सिंगल पाय आपण मागं पुढं करतोय. हां, एक,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा पाय अंतराळ आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक. हां, ह्यामध्ये काही सेटमध्ये रेस्ट घेण्याचं अंतर, टायमिंग थोडं आपण कमी ठेवतोय. ठीक आहे, त्यामुळे नवीन लोकांनी शिस्तीत करा, गडबड करू नका, कारण तुम्हाला रिपिटेशनच 5, 6, 7 असणार आहेत. साईडला
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
एक रेस्ट घ्यायची. पुढचा सेट नवीन लोकांनी फक्त बघा, हात मागटे का, फक्त एवढंच करायचं आहे. नवीन लोकांनी, जुन्या लोकांनी जास्त जुने आहेत त्यांनी हात पुढे घ्या, जरा थोडं 15 दिवस झाले, एक महिना झाला करते त्यांनी इथं हात घ्या, बाकीच्यांनी इथं हात आणि वरच्यावर पुढं. 1, 2, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्हेरी गुड. एक रेस्ट घ्यायची. लय भारी, सगळ्यांना जमतंय. फक्त पॉझिटिव्ह राहा, एनर्जेटिक राहा. रिझल्टच्या मागं नाही लागायचं, सातत्याच्या मागं लागायचं, रिझल्ट मनानं मागणं येतोय. परत हात समोर घ्या.
1,
एक वरती घ्यायचं आहे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
2, 6, व्हेरी गुड. 10. आता दुसऱ्या बाजूला नवीन लोकांनी कमी करा, 6, 7 रिपिटेशन.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ओके, आता झोपतोय आपण, झोपून करतोय. नवीन लोकांनी फक्त एवढंच करायचं आहे. नवीन लोकांनी फक्त एवढं, जुन्या लोकांनी हाताची बोटं, पायाची बोटं आणि body अप. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वर येताना श्वास सोडायचा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पोटात गोळा येत असेल तर थांबा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. 1 रेस्ट घ्यायची.
जास्त लोड घ्यायचा नाही, जसं जमल तसं करायचं, गडबड करायची नाही. लोड आला, दुखायला लागले तर जबरदस्ती करू नका, कारण तिथं मी नाही, तुम्ही स्वतः घरात एकटे आहात. व्यवस्थित शिस्तीत करा, गडबड करू नका. वाटायला लागलं की पोट आवळून धरालंय, सेट हेवी होतोय, थांबायचं. ओव्हर व्यायाम केला म्हणजे आपल्याला काय body बिल्डिंग सिक्स पॅक झालं म्हणजे नाही. आपला गोल आहे फिटनेस, वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे, आपलं दीर्घायुष्य व्हायचं आहे, असा फिटनेस. त्यामुळे ओव्हर काय करत बसू नका. ओके, पुढचा सेट. हात खाली. नवीन लोकांनी बघा एवढंच करून ह्याचं पाय टेकवायचा. जुन्या लोकांनी पोटाव पाय, सॉरी गुडघे पोटाव घ्यायचं, पाय इथं आला की पाय पुढं समोर सोडायचा आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Very good, very good, very good. एक रेस्ट. लय भारी वाटतंय, मस्त वाटतंय. फक्त जिद्द आणि पॉझिटिव्ह एनर्जी, काय होत नाही, सुट्टी द्यायची नाही. कसं पोट कमी होत नाही, कसं वजन कमी होत नाही बघूया आपण. सातत्य ठेवा फक्त, एकदम पूर्ण एनर्जेटिक राहायचं आहे, फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. चला पुढचा सेट घेऊया. ओके, हां, आता बघा नवीन लोकांनी फक्त पाय मागं. नवीन लोकांनी, जे जुने झालेत त्यांनी काय करायचं, पुढचा सेट करायचे आहेत. उठायचा थोडंसं. एक,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन असाल, पहिल्यांदा करत असाल तर रिपिटेशन कमी. रेस्ट. मस्तपैकी रिलॅक्स राहायचं आहे, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. हां, हात खाली. नवीन लोक फक्त पाय असा क्रॉस घेतील एवढंच. मग पाठीच्या मणक्यावरती, पाठीवरती ताण पडला तर एकच पाय खाली घ्यायचा आणि टेकवायचा खाली. ठीक आहे. बाकीच्यांनी मग अप्पर body उचलायची आहे आणि क्रॉस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हा या ठिकाणी ताण पडला पाहिजे. व्हेरी गुड, खतरनाक, मस्तच, जमतंय जमतंय, करत राहावा, फक्त करत राहावा. पोटात ताण पडला तर शिस्तीत थांबायचं आहे. व्हेरी गुड, रिलॅक्स, मस्तच, एक नंबर.
पाय जवळ घ्यायचे. नवीन लोकांनी फक्त एवढं जमल तेवढं उठायचं आहे, एवढंच, एवढं हात टेकायला चालतोय. जुन्या लोकांनी मात्र हात डोक्याच्या पाठीमागं. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वर येताना श्वास सोडला तरी चालतोय. फक्त 10 वेळा. लोड घ्या तर थांबायचं. 9, 10. मस्त व्यायाम झाला आजचा. 10 मिनिटाचा आपला टार्गेट होता, आजचं पूर्ण झालेला आहे. 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. आणि ज्यांना ज्यांना मोठा, कारण हे मोठे व्हिडिओ आपल्याला अपलोड करता येत नाहीत, मोठा व्हिडिओ ज्यांना workout लाईव्ह करायचा आहे, रॉयल फिट नावाचं ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला डाउनलोड करा. त्याच्यामध्ये दररोजचा लाईव्ह घेतला जातोय, आता चालू केलेला आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला दिवसाचे 10 रुपये चार्जेस असतात. ते 10 रुपयेसाठी तिकडं यायला पाहिजे असं काही नाही, ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी आहे. नाहीतर हे दररोजचे व्यायाम आपले चालूच आहेत, हे चालूच राहणार आहेत. पण ज्यांना कंटिन्यू करायचं असेल त्यांच्यासाठी सांगितलं. रॉयल फिट नावाचं ॲप्लिकेशन तिथे डाउनलोड करा, तिथे सगळ्या सिस्टम तुम्हाला दिसतील. लाईव्ह किती वाजता आहे, सकाळी पण आहे आणि सायंकाळी पण आहे. ठीक आहे, अधिक माहितीसाठी त्या ठिकाणी संपर्क साधा. माझा फोन नंबर आहे 9371303030. आता राहिलं आजचं आपलं चॅलेंज. 1 मिनिटाचं चॅलेंज घेतोय आपण. नवीन लोकांनी किती जमल तसं करा. दोन्ही पाय दोन्ही हात अप करतोय आपण. नौकासना होल्ड करायचा आहे, जेवढं जमल तेवढं. मी 1 मिनिट टायमर लावतोय. 1 2 3 स्टार्ट. 1 मिनिट टायमर लावलेला आहे. हा मस्तपैकी आपल्या पोटाकडं बघा, बघा म्हणजे असं हे ना फिलिंग करा की आपल्याला ताण कुठे पडतोय, कसा पडतोय. ठीक आहे, जेवढं शक्य आहे तेवढंच. आणि कुणी किती टक्के चॅलेंज पूर्ण केलं, व्यायाम कसा किती टक्के पूर्ण केला ते मला कमेंटमध्ये सांगा, मला कमेंटमध्ये टाका. मी तुम्हाला उत्तरं जरी कमेंटला नाही दिली तर वाचून मला कळतं की आता पुढच्या स्टेपचा कशा प्रकारे व्यायाम करून घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला फक्त कमेंट पाहिजेत, बाकीच्या काही कशासाठी नको आहेत. मला लक्षात येईल की तुमचा व्यायाम कुठल्या स्टेजला आलाय. 1 मिनिटात टायमिंग लावला आहे. जेवढं शक्य आहे तेवढंच. जास्त ताण पडला असेल तर रिलॅक्स व्हा. आपल्याला कुठलंही पारितोषिक मिळणार नाही आणि मी पण देणार नाही, त्यामुळं गडबड करू नका. रिलॅक्स झालं तर चालतंय, फक्त स्ट्रेंथ ओळखायची चाललेली आहे म्हणून एक शेवटचं काहीतरी चॅलेंज. फक्त 1 मिनिटात चॅलेंज आहे आणि चॅलेंज आपलं झालेलं आहे. तर कुणी कुणी हे चॅलेंज पूर्ण केलं नक्की कमेंटमध्ये किती टक्के केलं सा, किती सेकंद केलं सा कमेंटमध्ये टाका, म्हणजे मला पण आयडिया आली की तुमची स्ट्रेंथ कशी वाढलेली आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा आणि व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवातच करायची. धन्यवाद.